सर्वांना क्रांतिकारी जय भीम. काल या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांना भेटण्यासाठी आम्ही काल परभणीहून एक शिष्टमंडळ घेऊन आदरणीय आमदार सुरेश धस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही मुख्यमंत्र्याची भेट घेतली. परभणीमध्ये जे प्रकरण घडलेलं आहे या प्रकरणाची चर्चा करण्यासाठी आणि आमच्या तरुणांना सोमनाथ सूर्यवंशीला आणि लोकनेते विजय वाकोडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही काल मुख्यमंत्री यांची भेट घेतलेली आहे. मुख्यमंत्र्याकडे आमच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की या दंगलीचा <clears throat> या दंगलीचा जो मास्टर माइंड आहे, त्या दिवशी ज्या दिवशी बाबासाहेबाच्या पुतळ्यासमोरच्या संविधानाची विटंबना झाली त्याच दिवशी परभणीमध्ये सकाळी एक मोर्चा निघाला आणि <clears throat> मोर्चामध्ये भाषणं झाली आणि संध्याकाळी बाबासाहेबाच्या पुतळ्यासमोरच्या संविधानाची विटंबना झाली. ह्या घटनेमागे जर कोण आहे याची चौकशी करण्यासाठी एक समितीची निवड व्हावी आणि सखोल चौकशी करून ही दंगल कोणी घडून आणली हे समाजासमोर यायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी मुख्यमंत्र्यांकडे आम्ही केलेली आहे. दुसरी मागणी
त्याला फोन लावा रे, फोन लावा.
की या दंगलीमध्ये आमचा एक भाऊ सोमनाथ सूर्यवंशी जो वकिली करत होता त्याचा या दंगलीमध्ये पोलिसांनी जीव घेतलेला आहे. एल सी बीचे पी I Ashok Ghorband याच्या नेतृत्वामध्ये परभणीमध्ये पोलिसांनी जी धांदल मचवली, ज्या पोलिसांनी या दंगलीचं जर खरं कारण मला जर कोणी वाटत असेल तर हे पोलीसवालेच होते. एल सी बीचे P I Ashok Ghorband, Mondha police स्टेशनचा पी I Sharad मरे आणि A P I Kartik Turnar आणि त्याच्यासोबत इतर दहा अशा पोलीस कर्मचाऱ्यांनी आमच्या मुलांवर अतिशय अमानुषपणे लाठीचार्ज केला, अतिशय अमानुषपणे त्यांना मारहाण केली. यामध्ये आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचा जीव गेला. त्यानंतर वत्सलाबाई मानवते या महिलेच्या अंगावर पोलीसवाले बुटं घालून नाचले, अतिशय अमानुषपणे त्यांनासुद्धा मारहाण या पोलीसवाल्यांनी केली. ते असे दोषी पोलीसवाले अशोक घोरबांड, शरद मरे, कार्तिक तुर्नर, गाडेकर मॅडम आणि इतर दहा असे सर्व पोलीसवाले नोकरीमधून रिमूव्ह झाले पाहिजे आणि त्यांच्यावर मनुष्यवधाचा, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी काल मुख्यमंत्र्याकडे होती.
त्यानंतर जे सत्तावीस मुलं पोलीसवाल्यांनी उचलले होते, जे की काहीतरी कामानिमित्त बाहेर आले होते, काहीतरी काम करून घरी जाऊ लागले, त्यांच्या गाडीवर बाबासाहेबाचा फोटो होता, हातावर बाबासाहेबाचा टॅटू होता आणि ज्या दंगलीमध्ये ज्या लोकांनी तोडफोड केली ते दंगलीची तोडफोड करणारे सोडून आमचे सत्तावीस भीमसैनिक जे आपले कामं करण्यासाठी बाहेर आले होते किंवा घरी जाऊ लागले किंवा बाहेर येऊ लागले, अशा सत्तावीस जणाला पोलीसवाल्यांनी पकडलं. त्यांच्यावर सोळा असे दंगलीचे गंभीर गुन्हे दाखल केले आणि त्यांना अतिशय अमानुषपणे मारहाण केली. त्यातलाच एक आमचा सोमनाथ सूर्यवंशी, ज्याचं मेडिकल हे सिव्हिलमध्ये व्हायला पाहिजे होतं, पण त्याचं मेडिकल नानलपेठ पोलीस स्टेशनला करताना आम्ही स्वतः पाहिलं. हे पोलीसवाले पोलीसवाले तर दोषी आहेतच, यासोबत जो डॉक्टर पोलीस स्टेशनमध्ये येऊन यांचं मेडिकल करतो आणि सोमनाथ सूर्यवंशी फिट आहे असं सांगतो, त्या डॉक्टरवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर सुद्धा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण जर एम सी आर होत असेल तर जर आरोपी फिट नसेल, तुम्ही अटक केलेला व्यक्ती फिट नसेल तर त्याला एम सी आर जेल होत नाही, त्याला दवाखान्यात नेलं जातं. पण हे कुठेही झालं नाही. आमच्या सर्व मुलांना अतिशय अमानुषपणे मारा मारहाण झालेली आहे. कित्येक जण फ्रॅक्चर आहेत, कित्येक जणाला त्या गोष्टीचा शॉक बसलेला आहे, अजूनही त्याच्या बाहेर निघाले नाही. असे सर्व डॉक्टर, सर्व पोलीसवाले नोकरीतून बडतर्फ झाले पाहिजे, तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि हे आमचे सत्तावीस पोरं जे शिक्षण घेतात, ज्यांची कुठंतरी जे नोकरी लागणार आहेत फ्युचरमध्ये, अशा पोरांवरचे सर्व गुन्हे मागे घेण्यात यावे अशी आमची दुसरी मागणी मुख्यमंत्र्याकडे होती. या मागणीचं त्यांनी आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही एस पीला आणि आय जीला हे सांगू की जे व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष दिसत आहेत हातामध्ये दगड आणि लाठी काठी घेऊन, फक्त त्यांच्यावरच हे गुन्हे राहतील, बाकी कोणावरच गुन्हे राहणार नाही. चार्जशीटमध्ये कोणाचंच नाव येणार नाही. ज्यांनी हातात दगड घेतला नाही, ज्यांनी हातात काठी घेतली नाही, अशा कोणावरच हे गुन्हे दाखल होणार नाहीत. जर झाले असतील तर त्यांचे नाव चार्जशीटमधून वगळण्यात येतील असं आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्यानंतर सोमनाथचा परिवार आणि माझे वडील लोकनेते विजय वाकोडे यांच्या दोन्ही परिवाराचं पुनर्वसन करावं, त्यांच्या पर परिवारातील एकेकाला शासकीय नोकरीमध्ये घ्यावं आणि त्यांच्या परिवाराला आर्थिक मदत करावी, ही आमची चौथी मागणी होती. ती सुद्धा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुमच्या घरातल्या एकेकाला आम्ही नोकरीमध्ये घेऊ आणि परिवाराचं पुनर्वसन करू. या सगळ्या मागण्या आम्ही मुख्यमंत्र्याकडे मांडल्या. त्यांनी आम्हाला होकार दिलेला आहे की पोलीसवाले सगळे नोकरीतून बडतर्फ होतील, त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होईल. ज्या डॉक्टर जे डॉक्टरनी मेडिकल केलं तर त्या डॉक्टरसुद्धा या या याच्यामध्ये सेवेतून बडतर्फ होईल, त्याच्यावरसुद्धा कारवाई होईल. त्यानंतर जे निर्दोष मुलं आहेत, ज्यांनी या दंगलीशी काही ज्यांचा संबंध नाही, अशा मुलांवरचे चार्जशीटमधले त्यांचे नावं वगळण्यात येतील आणि या दंगलीचा मुख्य जो अजेंडा होता की कशामुळं दंगल घडून आणली, याच्यासाठी एस आय टी चौकशीची मागणी आम्ही केलेली आहे. त्याच्या त्यासुद्धा आम्हाला मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तेही करू. आणि परभणी शहरात आम चळवळीचे लोकनेते विजय वाकोडे साहेब यांचं जिथं निधन झालं त्या उपोषणा मैदानाला वाकोडे साहेबाचं नाव द्यावं. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तिथं लोकनेते विजय वाकोडे आंदोलन भूमीची पाटी लावलेली आहे. त्यांनी आम्हाला हे सुद्धा आश्वासित केलेलं आहे की ही आम्ही रीतसर कायदेशीर तुम्हाला त्याची परवानगी देऊ. या सर्व गोष्टीची चर्चा काल मुख्यमंत्र्यांसोबत आमची झाली आणि त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टीचं आश्वासन दिलेलं आहे. पण <clears throat> परभणीमध्ये जे आपलं आंदोलन चालू आहे ते आंदोलन सुरू राहील जोपर्यंत आम्हाला लेखी ह्या सर्व गोष्टीचा जर न्याय भेटत नाही. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सर्व या ज्या गोष्टी काल सांगितलेल्या आहेत त्या सर्व पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन चालू राहील. आणि जर नाही झाल्या, यदाकदाचित नाही झाल्या तर आपलं ठरल्याप्रमाणे सतरा तारखेला परभणीतून मुंबईपर्यंत लाँग मार्च आपल्याला मंत्रालयावर न्यायचं आहे. ही सुद्धा गोष्ट आम्ही मुख्यमंत्र्याला सांगितली की आम्ही सतरा तारखेला असं असं करणार आहोत. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला हे सांगितलेलं आहे की अशी वेळ येणार नाही, सर्व तुमच्या मागण्या आम्ही मान्य करू, झाल्या तर ठीक, नाही तर आपण सर्वांनी सतरा तारखेसाठी तयार राहायचे आणि परभणीमध्ये जे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन आपल्याला कंटिन्यू चालू ठेवायचे. या आंदोलनामुळेच आज प्रशासनावर आपला दबाव आहे आणि नक्कीच या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या मुंबईला आपल्याला जावं लागेल आणि आपण सर्वांनी तयार राहा, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय भीम.
आणखीन एक गोष्ट चर्चेतली की काल मुख्यमंत्र्यांनी एक गोष्ट मान्य केली की सभागृहाच्या पटलावर त्यांनी जे काही त्याला लिखित स्वरूपाचा अहवाल दिला होता आणि त्याच्यातून त्यांनी जे काही स्टेटमेंट केले ते सगळे स्टेट म्हणजे त्यांच्यातली जे त्यांच्या जवळ पोहोचलेली जी माहिती आहे ती माहिती चुकीची होती असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं जो काही प्रसंग दहा तारखेला घडला त्याही त्याही विषयावरती बोलले. आणि ह्या संदर्भामध्ये आता भैयाने सांगितलं तसं की सतरा तारखेला म्हणजे सोळा तारखेपर्यंत वाट पाहतो, हे आंदोलन सगळं सुरू आहे, भीमसैनिक नाराज आहेत, हाही विषय शिष्टमंडळाच्या वतीनं सगळ्यांनी ते मांडलेला आहे. आणि परभणीची काय परिस्थिती आहे, परभणीमध्ये काय वातावरण आहे, भीमसैनिकाचा रोष कशा पद्धतीने आहे, सर्व उपासिका कशा पद्धतीने आंदोलन करतायत, हे सगळं काय स्वाभिमानी पद्धतीने चालू आहे, हे सगळा विषय त्यांच्यासमोर मांडलेला आहे. आणि त्यांना हेही सांगितलंय पण सोळा तारखेपर्यंत त्यांचं लेखी सगळं काही येईल, जे बोललो ते सुद्धा, असं अपेक्षा आहे आम्हाला. आणि हेच सांगण्यासाठी आज लाईव्ह करण्याचं म्हणजे कारण काय काल घडलं हे मीडियाच्या माध्यमातून तर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून तर कळालंच, पण प्रत्यक्ष सगळ्या भीमसैनिकांना पोहोचावं ही इच्छा होती म्हणून आज सकाळी जवळपास म्हणजे दहा वाजले असतील आज, तर दहा वाजता लाईव्ह केलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. पुढचे अपडेट आम्ही सगळेजण अशाच प्रत्येक अशा भेटीतून किंवा उद्या आंदोलनाच्या प्रत्यक्ष मैदानातून भैया देतील. धन्यवाद. जय भीम.